पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सोलापूर दौरा आता फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात शक्य असल्याची माहिती म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांनी दिली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यातच शक्य असल्याचं म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांनी स्पष्ट केलं. बारा किंवा चौदा जानेवारीला येण्याचं त्यांना आमंत्रण होतं, परंतु पीएमओ कार्यालयाकडून कोणतंही पत्र आलेलं नाही. आता उरलेल्या आठ दिवसांच्या कमी कालावधीत दौऱ्याचं नियोजन होऊच शकत नाही, असंही त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं रेनगरमधील घरं लाभार्थ्यांना देण्याचा कार्यक्रम लांबणीवर पडल्याची माहिती प्रकल्पाचे मुख्य प्रवर्तक नरसय्या आडम मास्तर यांनी दिली. संसदेच्या अधिवेशन काळातच खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांनी पंतप्रधान मोदी यांची प्रत्यक्ष भेट घेऊन चौदा जानेवारीला सोलापूरला येण्याचं निमंत्रण दिलं होतं. याच दरम्यान बारा जानेवारीला नाशिकच्या युवा दिनाचा कार्यक्रम मोदींनी स्वीकारला. त्याच दिवशी मुंबईच्या न्हावाशेवा सेतूचं उद्घाटनही त्यांच्या हस्ते ठरलं. त्यामुळं बारा जानेवारी शक्य नव्हतं. चौदा जानेवारी रोजी सिद्धरामेश्वर यात्रेतील अक्षता सोहळा असून या दिवशी लाखो भाविक मंदिर परिसरात येत असतात. सुरक्षेच्या दृष्टीनं त्यांचा दौरा योग्य होणार नाही असा अहवाल सुरक्षा यंत्रणेनं दिला असल्याचं सांगण्यात येत आहे. अयोध्येतील कार्यक्रमानंतरच सोलापूरचा दौरा निश्चित होऊ शकतो.